अजिंठा घाटात उभ्या ट्रकला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकखाली दबून जागीच चालक ठार झाला. गुरुवारी पहाटे ही घटना घडली. व्ही एम कुमार मामलीपल्ली वय एकोणपन्नास असं मृत चालकाचं नाव आहे. तो आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील नेहरू नगर येथील रहिवासी होता. कुमार खत भरलेला ट्रक घेऊन जळगावहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. ट्रक सोळा टी जे सेहेचाळीस सहासष्ट अजिंठा घाटात ट्रक बंद पडल्यानं तो रस्त्याच्या कडेला उभा केला. कुमार ट्रकखाली घुसून मोबाईलवर काही तपासत होता. त्याचवेळी समोरून आलेल्या अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. सकाळी काही वाहन चालकांनी अपघात पाहिला. त्यांनी फर्दापूर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कुमार ट्रकखाली दबलेला होता. त्याच्या हातात मोबाईल होता. पोलिसांनी पंचनामा करून त्याला बाहेर काढले. न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.